ललिता पंचमी निमित्त कुलस्वामिनी श्री रेणुका माता मंदिराच्या भव्य प्रांगणात मान्यवर व नामांकित कलाकारांनी गायन, वादन, नृत्य आदी कला श्रीचरणी अर्पण केल्या. संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, बाळू कान्हव व केदार शास्त्री यांच्या हस्ते देवीचे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन झाल्यानंतर नटराज डान्स अकॅडमी किनवटचे संचालक सचिन शिंदे यांच्या संचाने नृत्याविष्कार सादर केला. नेत्रा कंचरावार व अनघा कंचरावार यांनी भरतनाट्यम सादर केले.
सर्वकार्येषु सर्वदा.
प्राध्यापक रमाकांत जोशी यांच्या तबला साथीने रागेश्री जोशी यांनी अष्टविनायका हे भक्तिगीत व आई भवानी हा गोंधळ म्हटला. पंकज शिरभाते यांनी वायोलिन वादन केले. त्याला प्राध्यापक जगदीश देशमुख यांच्या तबला संगीताने अधिक रंगत आली. सामवाहिनी गायक सुरेश पाटील यांच्या दत्ताची पालखी या भक्तिगीतावर रसिकांनी ठेका धरला. इंदोर येथील पंडित जसराज यांच्या शिष्या चेतना व अनघा यांनी अभंग, देवीगीते व सुफी गायन केले. त्यांच्या युगलबंदिनीने रसिकांवर मोहिनी घातली. सारेगम फेम प्रसन्न जोशी नाग यांनी रागजोग, भजन, अभंग उस्ताद रवी सातफडे यांच्या तबला साथीने गाऊन रसिकांच्या टाळ्या मिळविल्या. संवादिनी वादक श्रीकांत पिसे यांची जुगलबंदी रंगली. राहुल मानेकर यांनी वृंदावनी वेणू ही गवळण व रोडगा हे भारूड गायले. संजय जोशी यांनी राग मालिका, पवन कोरटकर यांनी देवी गीत, शशांक पांडे, भाऊसाहेब केंद्रे यांनी भारूड गायले. याच कार्यक्रमात असंख्य कलाकारांनी श्रद्धारूपी संगीत सेवा मातेला समर्पित केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी व प्राध्यापक सुरेश पाटील यांनी केले. विश्वस्त संजय कान्हव यांनी आभार मानले. कार्यक्रमाला रसिक भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.